Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती उत्साहात साजरी, विद्यार्थ्यांना बक्षिसे वाटप, मिरवणुकीने परिसर दणाणला. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासूनच गावात जयंतीनिमित्त उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धक विद्यार्थ्यांना उत्तम कामगिरीसाठी पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. सायंकाळी 4 वाजल्यानंतर भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात, बँड पथकाच्या तालावर नागरिक व विद्यार्थ्यांच्या सहभागात ही मिरवणूक गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आली. मिरवणुकीमुळे संपूर्ण परिसरात सणासुदीचा माहोल अनुभवायला मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जयंती कमिटीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ, शिक्षक वृंद, विद्यार्थी वर्ग यांचे विशेष सहकार्य लाभले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी तौफिक मोमीन, शिराढोण, धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.